आपण जाऊयात आता मंगेश जोशी जळगावमधून आपल्यासोबत आहेत. मंगेश, जळगावमध्ये काही लोक मागे दिसत आहेत, तुम्हाला वाटतं कुठल्या तरी फिटमेंट सेंटरवर पोहोचलेला आहेस, काय स्थिती आहे तिथली?
नक्कीच विनोद सर, खरं तर ज्या पद्धतीने high security registration number plate लावण्याची जी आज अखेरची मुदत होती, या अखेरच्या दिवशी जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक सेंटरवरती पहाटेपासूनच खरं तर वाहनधारकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या पद्धतीने खरं तर जी मुदत देण्यात आलेली होती, या चार महिन्याची जी मुदत वाढीव देण्यात आलेली होती, या चार महिन्यामध्ये जे काही आता आकडेवारी आपण परिवहन विभागाने घेतलेली आहे, यामध्ये एप्रिल दोन हजार एकोणवीसच्या आधीची जी वाहनं आहेत ती सात लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे वाहनं जी होती जळगाव जिल्ह्यातली, यातील केवळ बावीस टक्के वाहनांचीच फक्त आतापर्यंत जे आहे H S R P number plate लावलेली आहे. त्यामुळे अद्यापही जळगाव जिल्ह्यात जे आहे पाच लाख सत्याहत्तर हजार वाहनं जी आहे ही जी साधी नंबर प्लेट, जी जुन्या पद्धतीची नंबर प्लेट आहे त्याच नंबर प्लेटने धावत आहेत. मात्र आज अखेरच्या दिवशी खरं तर मोठ्या प्रमाणात जे आहे वाहनांची गर्दी जी आहे ती खरं तर सेंटरवर झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र दहा वाजेपासूनच ही जी प्रक्रिया आहे, ऑनलाईन साईट जी आहे ती देखील बंद असल्याने आज वाहनधारकांना मोठा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागत आहे. कारण अनेक केंद्रावरती खरं तर वाहनधारक जे आहेत ते जाताना पाहायला मिळत आहेत. मात्र संकेतस्थळ जे आहे ते बंद असल्यामुळे कुठेतरी आता आज त्यांची देखील कुचंबणा झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता वाहनधारकांनी तातडीने खरं तर ज्या पद्धतीने गेल्या काळात चार महिन्याची मुदतवाढ जी मिळालेली होती ती मुदतवाढ पुन्हा एकदा वाढवून मिळावी अशी देखील मागणी जी आहे ती वाहनधारकांकडून केली जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तर की ज्या पद्धतीने करता हा रजिस्ट्रेशन नंबर मिळवण्यासाठी जे आहे आपला मोबाईल नंबर जे आहे ते परिवहन विभागाकडे त्या ठिकाणी सादर करणे आवश्यक असतं आणि त्यानंतर खरं तर H S R P number plate जे आहे त्याचं रजिस्ट्रेशन केलं जातं. मात्र अद्यापही सात सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार वाहनांपैकी जे आहे जवळपास चार लाख वाहनधारकांनी जे आहे आपले मोबाईल नंबर देखील रजिस्टर केला नसल्याची माहिती देखील परिवहन विभागाकडे मिळालेली आहे. विनोद सर.
अगदी धन्यवाद मंगेश दिलेल्या अपडेट्सबद्दल.